हाय, मी आज तुम्हाला दाखवणार आहे की सिंक्रोब्रीथ या न्यू जनरेशन इन्हेलरचा वापर कसा करावा. तुमच्या डॉक्टरने जर तुम्हाला सिंक्रोब्रीथ प्रिस्क्राईब केलं असेल तर त्याचा वापर कसा करायचा हे समजून घेऊया आणि आम्ही तुम्हाला त्यासाठीच मदत करणार आहोत. तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे क्लिक, क्लिक, क्लिक. प्रथम तुमच्या सिंक्रोब्रीथच्या माउथपीसचे झाकण बंद ठेवून तो नीट हलवून घ्या. नंतर तो उघडण्यासाठी कव्हर सावकाश खाली ओढा आणि आता तुम्हाला पहिला क्लिक ऐकू येईल. जेवढा शक्य असेल तेवढा श्वास तोंडाने बाहेर सोडा. मग सिंक्रोब्रीथ तोंडात पकडा. नंतर हळुवारपणे खोल श्वास घ्या. आता तुम्हाला दुसरा क्लिक ऐकू येईल, जो दर्शवतो की औषध इन्हेलरमधून बाहेर पडत आहे. पण दुसऱ्या क्लिक नंतर सुद्धा श्वास घेत राहायचे हे लक्षात ठेवा. संपूर्ण श्वास घेतल्यानंतर तुमच्या तोंडातून सिंक्रोब्रीथ बाहेर काढा आणि श्वास दहा सेकंद किंवा तुम्हाला जमेल तेवढा रोखून ठेवा. त्यानंतर सावकाश नाकातून श्वास सोडा. त्यानंतर माउथपीसचे झाकण बंद करा आणि आता तुम्हाला ऐकू येईल शेवटचा म्हणजे तिसरा क्लिक. नेहमी लक्षात ठेवा, इन्हेलर वापरल्यानंतर पाण्याने गुळण्या करा आणि औषध गिळले जाणार नाही याची खबरदारी घ्या. जर अजून एक पफ घेणे आवश्यक असेल तर पुन्हा हेच करा. क्लिक, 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 प्रोसेस. तर इतकं सोपं आहे वापरणे सिंक्रोब्रीथ. फक्त लक्षात ठेवा, क्लिक, क्लिक, क्लिक. क्लिक उघडताना, क्लिक श्वास घेताना, क्लिक बंद करताना. किती वेळा आणि केवढा वापर करायचा याबाबत तुमच्या डॉक्टरचा सल्ला घ्या. सिंक्रोब्रीथ इन्हेलरचा वापर सुरू करताना अनेक शंका येतात. अशा वारंवार विचारल्या जाणाऱ्या शंकांपैकी पहिल्या पाच शंकांची ही उत्तरे आहेत. सिंक्रोब्रीथमध्ये किती डोस शिल्लक आहेत हे मला कसं कळेल? सिंक्रोब्रीथ एका इंटिग्रेटेड डोस काउंटरपार्ट सोबत येते, जे वीस पफ्सच्या मात्रेत फिरते. जेव्हा शेवटचे चाळीस पफ्स शिल्लक असतात तेव्हा डोस मोजणी दर्शवणाऱ्या रिंगचा हिरवा रंग जाऊन लाल रंग येतो. आता अगदी कमी डोस राहिले असून तुम्हाला नवीन उपकरण घ्यायचे आहे असे हा रंग दर्शवतो. डोस काउंटर शून्य दाखवेल तेव्हा सिंक्रोब्रीथ टाकण्याची वेळ आली आहे हे लक्षात घ्या. शून्य डोस दर्शवणारे इन्हेलर वापरू नका, कारण त्यामध्ये आवश्यक मात्रेतील औषध नसेल. माझ्या सिंक्रोब्रीथच्या मागे काच का आहे? औषधाची मात्रा बाहेर टाकणारे असे डोस रिलीज बटन सिंक्रोब्रीथच्या मागच्या बाजूला आहे. हे बटन सिंक्रोब्रीथ इन्हेलरची चाचणी घेण्यासाठी मदत करते. सिंक्रोब्रीथची चाचणी दोन वेळा घेतली पाहिजे. एक, तुम्ही जेव्हा सिंक्रोब्रीथ इन्हेलर वापरायला सुरुवात कराल तेव्हा. दोन, जर हे आठवडाभर वापरले गेले नसेल तेव्हा. परीक्षण करण्यासाठी हवेत दोन पफ सोडून बघणे आवश्यक आहे. त्यासाठी प्रथम इन्हेलर हलवा आणि माउथपीस कव्हर काढा. त्यानंतर डोस रिलीज बटन खाली दाबून परीक्षणासाठी एक पफ हवेत सोडा, माउथपीस कव्हर लावा. पुन्हा दुसऱ्या पफसाठी हीच प्रक्रिया करा. लक्षात ठेवा की डोस रिलीज बटन हे औषध घेताना वापरू नका. सिंक्रोब्रीथच्या वापरानंतर माझ्या तोंडात औषधाची चव जाणवते. त्यामागे काही खास कारण आहे का?
कधी कधी आपल्याला सिंक्रोब्रीथच्या वापरानंतर एक कडवट चव जाणवते. हे अगदी साहजिक आहे. घशाजवळ औषधाचा काही अंश राहिलेला असू शकतो. त्यासाठी आपण तोंड धुवून चूळ भरावी, पण गिळायचं नाहीये लक्षात ठेवा. समजा मी चुकून कॅप उघडली आणि इन्हेलर घेतले नाही तर औषध वाया जाईल का? तुमच्याकडून चुकून इन्हेलर उघडला गेला तर काळजी करू नका, त्यातील औषध वाया जात नाही. फक्त ताबडतोब माउथपीस कव्हर लावून टाका. सिंक्रोब्रीथ तेव्हाच डोस सोडते जेव्हा तुम्ही माउथपीस तोंडात धरून त्यातून श्वास घेता. अचानक डोस वाया जाणे टाळण्यासाठी माउथपीस कव्हर सावकाश उघडणे आवश्यक आहे. माझा सिंक्रोब्रीथ व्यवस्थित स्वच्छ कसा करू आणि ठेवू कसा? आठवड्यातून एकदा तुमचा सिंक्रोब्रीथ स्वच्छ करा. त्यासाठी त्याचा माउथपीस उघडा आणि सुका कपडा पुसून घ्या. सिंक्रोब्रीथ इन्हेलर कधीही पाण्याने धुवू नका, तो सदैव कोरडा ठेवा. अधिक माहितीसाठी आपल्या डॉक्टरशी सल्लामसलत करा. आणि जेव्हा सिंक्रोब्रीथ इन्हेलरचा वापर करू लागाल तेव्हा लक्षात ठेवा, क्लिक क्लिक क्लिक. क्लिक उघडताना, क्लिक श्वास घेताना, क्लिक बंद करताना. इन्हेलरचा वापर कसा करावा याबद्दल आणखी मदत हवी असल्यास आमच्या ब्रीथ फ्री डिजिटल एज्युकेटर्सना संपर्क करा.